शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये मित्रांनो कापूस बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी कापसाच्या बाजारभावामध्ये थोडीशी घसरण बघायला मिळालेली असून काही बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभाव सात हजार चारशे रुपयापर्यंतही गेलेले आहे. आज कुठल्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी टाकळी, कापूस मध्यम स्टेपल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे, कमीत कमी दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंधरा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, कापूस लांब स्टेपल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये, कमीत कमी दर सात हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मारेगाव, जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर, कमीत कमी दर सहा हजार नऊशे दहा आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी, कापूस एच फोर मध्यम स्टेपल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, जास्तीत जास्त दर आहे सात हजार साठ रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.